नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Gharoghari matichya chuli या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं. ऋषिकेश आता जानकीला म्हणत असतो की हे बघ, हे माझ्या केसांचे सॅम्पल आहे, हे मी इथे ठेवतो आहे, लॅबमधून जे लोक येतील ना त्यांना देऊन देशील हे. आता हे सगळं त्यांचं बोलणं सारंग ऐकत असतो. आता इकडे सारंग ते सॅम्पल चोरतो आणि ऐश्वर्याजवळ देतो. तेव्हा ऐश्वर्या आता लता कारखान्याजवळ जाते आणि म्हणते हे घे, हे सॅम्पल घे आणि ऋषिकेश दादाचे सॅम्पल आणि तुझे सॅम्पल मॅच झाले पाहिजे. तेव्हा आता लता आणि ऐश्वर्या आता हे सॅम्पल चेंज करून दोघी एका सॅम्पलजवळच ठेवून देतात. तर आता एक माणूस येतो आणि तो म्हणतो मी पॅथॉलॉजी लॅबमधून आलेला आहे सॅम्पल घेण्यासाठी. तेव्हा आता तो मध्ये येतो, तेव्हा सगळेजण तिथे जमा झालेले असतात. तेव्हा तो म्हणतो की मला टेस्टसाठी सॅम्पल हवे आहे. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो जानकी जाते सॅम्पल घेऊन ये. तेव्हा जानकी म्हणते कशाला सॅम्पल आणायचे, ते तर आधीचे सॅम्पल आहे, आत्ताचे सॅम्पल द्या ना तुम्ही, उगाचच आता आपलं देखत सॅम्पल दिलेले बरे. तेव्हा आता तो जो माणूस आलेला असतो लॅबमधनं तो आता लता कारखानीसचे आणि ऋषिकेशचे केस घेतो आणि ते सॅम्पल म्हणून घेऊन जातो. तर आता ऋषिकेश म्हणतो की तुम्ही समोरासमोर सॅम्पल घ्यायला का सांगितले? तेव्हा जानकी म्हणते सांगते मी नंतर. तर आता इकडे सारंग ऐश्वर्याला म्हणतो की अगं हे तर खरे सॅम्पल घेऊन गेले आहे लॅबमध्ये, आता काय होणार आपलं. तर आता इकडे ऐश्वर्या म्हणते की तुम्ही काळजी नका करू, होईल सगळं व्यवस्थित, कारण ऐश्वर्यालाही खूप टेन्शन आलेलं असतं. आता जानकी आणि ऋषिकेश रूममध्ये आलेले असतात. तेव्हा ऋषिकेश परत विचारतो जानकीला, तू तिथे समोरासमोर सॅम्पल घ्यायला का सांगितले का बरं? तेव्हा आता जानकी म्हणते कारण ते सॅम्पल चेंज केलेले होते, बदलून घेतलेले होते, मी पाहिलेलं होतं आपण बोलत असताना सारंग भाऊजी आपल्या दरवाजाच्या बाहेर ऐकवत होते आपलं बोलणं, म्हणून मग मी ते बदलवलेले सॅम्पल नाही न सांगता समोरासमोरच आपल्या डोळ्याने देखत असे सॅम्पल घ्यायला सांगितले. तेव्हा आता ऋषिकेशला मोठा धक्का बसतो. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचले जातील आणि प्लीज मंडळी चॅनलला सबस्क्राईब करा.